ठाणे, मुंबई, कोल्हापूर, कल्याण नंतर आता संगमनेरमध्ये सुरू झाले एक ग्रॅम सोन्याचे दागिने आणि इमिटेशन ज्वेलरीचं अद्ययावत दालन. गोल्ड पॉलिश ज्वेलरी, पारंपरिक दागिने, मोत्यांचे दागिने, लग्नासाठीचे विशेष दागिने, बांगड्या आणि इतर बरंच काही. सर्व प्रकारची इमिटेशन ज्वेलरी आणि दागिने उपलब्ध असलेलं भव्य शोरूम संगमनेर शहरातील मोमीनपुरा चौकात. आमच्याकडील कलात्मक दागिने खुलवणार तुमचं सौंदर्य. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. जयश्री कलेक्शन, मोमीनपुरा चौक, संगमनेर. संपर्क नव्वद ब्याऐंशी शहाऐंशी एक्क्याण्णव एक्केचाळीस. संगमनेर तालुक्यातील साकूर येथील सेंट्रल बँक ऑफ इंडिया या शाखेचे हेड कॅशियर संजय यादव पेंडभाजे हे आपल्या सेवेतून एकतीस मे रोजी निवृत्त झालेत. कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती शंकरराव पाटील खेमनर यांच्या शुभ हस्ते संजय पेंडभाजे यांचा सत्कार केला गेला. तर या कार्यक्रमासाठी ॲडव्होकेट अशोकराव हजारे, मुळाखोरे पतसंस्थेचे चेअरमन विठुराज मैड, बालाजी उद्योग समूहाचे संस्थापक अध्यक्ष बाबासाहेब भोसले, योगेश फिरोदिया, अशोक कर्डिले, विजयकुमार कपिले, हेमचंद्र होळकर, गोवर्धन सागर, संतोष पंधारे तसेच साकूरचे ग्रामस्थ आणि सेंट्रल बँकेचे कर्मचारी यांची उपस्थिती होती. सेंट्रल बँक ऑफ इंडिया या शाखेची सुरुवात साकूरमध्ये एकोणावीसशे ऐंशी साली झाली. बँकेची सुरुवात होताना बँकेमध्ये होतकरू आणि इमानदार कर्मचाऱ्याची गरज होती. त्यावेळी संजय काका पेंडभाजे यांची नियुक्ती झाली. कार्यकाळामध्ये पेंडभाजे यांची विविध पदावर नियुक्तीही झाली. काही काळ त्यांनी साकूर, डोळासणे, गुंजाळवाडी, देवगाव, संगमनेर शहर या ठिकाणी सेवा केली. आपल्या कार्यकाळामध्ये शासनाच्या योजना सर्वसामान्य जनतेपर्यंत आणि शेतकरी वर्गापर्यंत पोहोचवण्यासाठी त्यांनी विशेष प्रयत्न केले. तर सेंट्रल बँकेच्या माध्यमातून युवकांना रोजगार निर्मितीसाठी प्रोत्साहन दिलं. शेतकरी वर्गाला बँकेचा फायदा झाला पाहिजे ही तळमळ अखेरपर्यंत त्यांच्या कामातून पाहायला मिळाली. पेंडभाजे यांना दोन मुलं असून मोठा मुलगा गौरव हा संगमनेर येथील अमृतवाहिनी अभियांत्रिकी महाविद्यालयामध्ये प्राध्यापक म्हणून सेवा करतोय, तर दुसरा मुलगा शुभम हा गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर आहे. साकूरकरांनी नोकरी काळामध्ये भरपूर प्रतिसाद दिल्याबद्दल संजय पेंडभाजे यांनी सर्व ग्रामस्थांचे आभार मानलेत.
सेंट्रल बँकेच्या कामाची सुरुवात साकूर येथून झाली. सुरुवातीला मी एकशे एकसष्ट रुपये सत्तर पैसे दरमहा पगाराने सुरुवात केली. त्यानंतर मी शिपाई, क्लार्क, कॅशियर, हेड कॅशियर अशा विविध पदावर सेवा का बजावली आणि नंतरचे तीन प्रमोशन मी नाकारले. साकूर, संगमनेर, डोळासणे, गुंजाळवाडी, गणोरे, देवगाव गावांना माझी सर्व्हिस झाली. मला साकूर ग्रामस्थांनी भरपूर सहकार्य केले. गावचे सरपंच, बाजार समितीचे सभापती शंकर पाटील खेमनर, मुळाखोरे पतसंस्थेचे चेअरमन विठ्ठलराव मैड आणि सर्व पदाधिकारी यांनी विशेष सहकार्य केले. माझा जन्म आणि सेवापूर्ती शेवटी साकूर येथेच संपन्न होत आहे. हा खूप सुंदर योगायोग आहे. मी सर्व साकूर ग्रामस्थांचे दिलेल्या प्रेमाबद्दल आभार आभार व्यक्त करतो.
संजय पेंडभाजे यांच्याबद्दल जर सांगायचं म्हटलं तर त्यांनी एकोणीसशे ऐंशी साली एक सफाई कामगार म्हणून त्या बँकेत कामाला सुरुवात केली आणि आज ते हेड कॅशियर म्हणून या ठिकाणी सेंट्रल बँकेतून निवृत्त होत आहे. निश्चितपणे साकूर ग्रामस्थांना आणि परिसरातील या पठार भागातील एकोणीसशे ऐंशी साली साकूर गावामध्ये फक्त सेंट्रल बँक ही नॅशनलाइज बँक एकमेव होती आणि मग या वीस पंचवीस गावामधील लोकांचा संपर्क हा सेंट्रल बँकेमध्ये असायचा आणि मग त्यामध्ये संजय पेंडभाजे यांनी जे काही साकूर परिसरातील व्यापारी असतील, शेतकरी असतील, या सर्वांना अतिशय मोलाचं असं सहकार्य त्या ठिकाणी केलेलं आहे. विशेष करून जे अशिक्षित लोक होते त्या अशिक्षित लोकांना मग त्यामध्ये अक्षरशः त्यांना स्लिप भरता भरता येत नसायच्या, परंतु त्या ठिकाणी संजय पेंडभाजे यांनी त्या अशिक्षित जे खातेदार होते त्या खातेदारांना अतिशय मदत करून या ठिकाणी चांगली अशी भरीव मदत या ठिकाणी या पठार भागातील ग्रामस्थांना केलेली आहे. सेंट्रल बँकेमध्ये काम करत असताना वेगवेगळ्या राज्याचे त्या ठिकाणी शाखाधिकारी शाखाधिकारी यायचे आणि मग त्यांची आणि लोकांची जास्त अशी जवळीक नसायची, परंतु एक संजय पेंडभाजे यांच्या माध्यमातून जे बाहेरगावचे शाखाधिकारी असतील, बाहेर राज्यातील शाखाधिकारी असतील, त्यांचं समन्वयाचं काम हे या ठिकाणी संजय पेंडभाजे करून द्यायचे आणि मग त्याचा फायदा शेतकरी व्यापारी बांधवांना या ठिकाणी अतिशय चांगला व्हायचा. निश्चितपणे त्यांची बेचाळीस वर्ष सेवा ही साकूर ग्रामस्थ असतील, पठार भागातील शेतकरी असतील, व्यापारी असतील, त्यांना अतिशय चांगली अशी सेवा त्यांनी या ठिकाणी दिलेली आहे. मी त्यांच्या सेवापूर्तीच्या निमित्तानं त्यांना त्यांच्या पुढील आयुष्यासाठी खूप खूप अशा साकूर ग्रामस्थांच्या वतीनं शुभेच्छा देतो.
Ramzan Shaikh, C news Marathi, Sakur. Pokharkar Netralaya, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, एस टी स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट.